बदलापुरात नियंत्रण सुटलेल्या एका भरधाव ट्रकने 3 ते 4 वाहनांना धडक दिल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली आहे. या अपघातात एका महिलेसह दोघांचा मृत्यू झाला असून 3 ते 4 जण जखमी झाले आहेत. अपघाताची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. बदलापूरच्या वालिवली गावाजवळ एरंजाडच्या दिशेनं लाद्या भरलेला एक मालवाहू आयशर ट्रक उतारावरून भरधाव वेगात आला. या ट्रकचं नियंत्रण सुटल्यानं ट्रकनं एका कार आणि रिक्षासह 3 ते 4 वाहनांना जोरदार धडक दिली. यात या दोन्ही वाहनांचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. यानंतर हा ट्रक एका झाडावर जाऊन आदळला. या अपघातानंतर ट्रक चालक तिथून पळून गेला. या अपघातात एक महिला आणि एका रिक्षा चालकाचा मृत्यू झाला असून 3 ते 4 जण जखमी झाले आहेत. या घटनेनंतर स्थानिकांनी धाव घेत जखमींची सुटका केली आणि त्यांना रुग्णालयात दाखल केलं. अपघाताची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून त्यावरून अपघाताची तीव्रता लक्षात येऊ शकेल. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली आहे. Bureau report, AB Fast news, Badlapur.